सेवालाल महाराज, हरित क्रांती प्रणेता वसंतरावजी नाईक, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले येनूर चरणेम त्रिवार वंदन करू. वसोच आजेर कार्यक्रमेर अध्यक्ष सौ छायाताई राठोड, गोर नायकण बंजारा महिला संघ प्रदेश अध्यक्ष, वसोच सौ लताताई गोर नायकण संघटना महासचिव, आपण सबने मार्गदर्शक, आपण लाडकी सौ लताताई राठोड आणि आदरणीय व्यासपीठ. वेगवेगळ्या जिल्हा माहिती आयवाळी मार गोर नायकण सातणो आणि अकोला माई मारी शे भेन, लाडेरी भेन, येनुन मार सबनेन जय सेवालाल. मा अश्विनी महेश राठोड, जिल्हा उपाध्यक्ष, अकोला गोर नायकण बंजारा महिला संघ, तमार समोर एक प्रास्ताविक प्रस्तुत करी. जसे प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, जसे प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या युगात शिक्षकांना मान आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान. आज आपण सर्व खूप आनंदेर वाटतं की आज आपण अकोला जिल्हा कार्यकारिणीरो बांधणीरो कार्यक्रमचं पदग्रहण सोहळाचं. आज जे महिला संघटना स्थापन कितीचं, जे महिला संघटना स्थापन वेरीचं, येरो विचार, येरो प्रोत्साहन येच सभागृहे माहिती 16 जुलै 2023 रोज हमार विलास भिया रामावत याडी भेनेरो पहिलो मळावली दोतो. जनाखंती हमने वाटो की खरंच आज महिला संघटनेर आवश्यकताचं गरज ही काळेर गरजचं. आपण आपले समाजे सारू, आपले संस्कृती सारू, आपले अधिकारे सारू, आपले भविष्य सारू काहीतरी करेन चाय आणि ई ताकद फक्त आणि फक्त मारी याडी भेने उमेदच. ओरे नंतर हमने पांढरा बादळे सरी मोर्चा में सहभागी वे महिला ताकद मळे, एक चालना मळगी की वत देखेन मळे की वेगवेगळ्या जिल्हा में महिला कशी कार्य करीच, वधू ताकद देखेन मळ, वधू कार्य देखेन मळ आणि जनाखातीर हमने समाज सारू काहीतरी करे तळमळ वाटी. आणि नंतर हा लता काकूर माध्यमे माहिती आणि मारी अकोला रे साधने येऊन लेताणी संघटना स्थापन केली, ओसार अतोनात प्रयत्न केली आणि आज आपण जिल्हा संघटना बांधणी वेरीच ई खरोखरच खूप आनंदेर वाटतं. आणि आब संघटना तो स्थापन वेरीच, पण आब आपण कर्तव्य हीच की ये संघटनाना आंगले जायचं. ही संघटना रूपी बी लता काकू आणि छायाताई रोपण कितीच येरो आज छोटोसो रोपट तयार वेगोच, पण येरो आपण एकदम वटवृक्ष करून दकाळायचं आणि ही वटवृक्ष आपण नक्कीच करून दकाळायचा. आपणे समाजाમાં अनेक संघटना कार्यरत छ, पण जसो काम આપણે समाजे सारू वेन चावचं वसो वेरो कोनी. આપણે समाजात अनेक समस्या छ, जसो की विमुक्त जाती ये संवर्गे इतर जातेर लोक मोठ्या प्रमाणे घुसखोरी वेरीच. येच कारणाती बंजारा समाजात अनेक हुशार विद्यार्थी लारा रेरेच, म्हणून नोकरी कोणी मळरी. येच संवर्गे माई जे राजपूत म्हणून काही जात छ, ये जाते माई बोगस प्रमाणपत्र काढतानी बोगस विद्यार्थी नोकरी लागरेच. ही घुसखोरी बंद वे सारू आपण गोरनायकण पूर्ण महाराष्ट्र संघर्ष करेवाळ छ. ये 10 साले में बोगस जात प्रमाणपत्र लेताणी अनेक विद्यार्थी आज रोजी नोकरी कर रहे. असे विद्यार्थी पर कार्यवाही वेनच जावचं. ये सर्व आपण शासन स्तरे पर चळवळ करेवाळ छा आणि बोगस प्रमाणपत्र न मळीय आणि जे प्रमाणपत्र ले मेलेच, नोकरी पर लाग मेलेच, ओनुप आपण SIT चौकशी मागणी आपण संघटना करेवाळ छा.
लढ्या.
ये नंतर आपण नॉन क्रिमिलेयर एक अट लाग मेलीच. विमुक्त जाती असंवर्गे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्रे अट लाग मेलीच. ई अट रद्द करे सारू सुद्धा हम काम करेवाळी छा. समाजात जे आपण चोरी पर महिलाओं पर अत्याचार होत ओन वाचा फोडत काम आपण संघटना करेवाळ. आणि ये शेती मोठं उदाहरण म्हणजे आपण जना संघटना स्थापना बी कोणी व्यक्ती एक खूप मोठं प्रकरण आपण मार्गी लगायचा. ये सारा मारी सासरे धन्यवाद देतो.
पदग्रहण ये निमित्तेती आपण आज आता जमेलीचा तो तमार शेर कंजर गाटे कधी नवळ का तो लारेर साल आपण झाड आता लगायला दिले ते ती पाहिलं आणि जवळपास हे अकोलार माई मग डोर टू डोर 99 याडी भेनेकर जाताना म्हणून मोटिवेशन करताना आता महिला प्रोग्राम दिले. महाराष्ट्र में जना 4-5 जिल्ह्याने कार्यक्रम लगा देऊ तो महिला सक्षमीकरणाची सुरुवात जाय आणि स्वप्न आज आता साकार होतं. कारण मग તમે सेन एकला તમારા અભિનંદન કરું છું, એને શુભેચ્છા દઉં છું. आणि जरा जरा मी वेळ आहे जरा जरा मग તમારા सोबत जो हर एक तांडे में भारत में कुणसे तांडे में चले जाओ, कुणसे जिल्हा में चले जाओ, कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर ताणे विलास रामा તમારે सोबत आणि सोबत येताने आखरी ताणे श्वास ताणे તમારા सोबत काम करायला मग सोबत आज तुम्ही आता अकोला जिल्हा रे हे स्टेज ऊपर लिहून मारी याडी बेनो संघटना बांधणं सोपा वाटतं पण संघटनाला टिकावणं थोडा कठीण. अब काले તમારે જે बॅनर पोस्टर आणि जे काही पॉम्पलेट आवगे મને दुसऱ्या तरी तिथं काही महिला फोन चालू हो भी हमारे नाम नियम चेचा भी हमारे फोटो चेचा मार फोटो येतच कारण मग से आणि बहिणी एक विनंती करू ही जे महिला संघाचा ही जे काही नायकण संघाचा तम नायकी करेल निकळीचो आत्रावा ध्यान काढो. नायकणी नानक्याचो शब्द छेनी नायकणी न वकेली नाही रेणू लागायचं वकेली नाही आणि वकेली नाही गु मूत खराब से वकेली जमा करायचा आपण आणि वरो खत तयार व्हायचं खत वकेली नाही वकेली नाही मात्र रकावं लागायचा तोही તમારો સંઘ ચાલે વાળો છે. કરતા મેં સે आणि भेने विनंती करू છું, रिक्वेस्ट करू છું, नानकी नानकी बातें ऊपर आपण ध्यान न देता भारतीय मारो महासंघ नायक महासंघ खूप बढिया ये ऊपर आपण विचार करायचा आणि समस्या सोडायचं मारी. ये भारतीय अशी घणी संघटनाचा 250 300 400 संघटनाचा पण संघर्ष टकडा टकडा पडते पडजारेच का पडजारेच स्वतः स्वार्थ राजकारण आणि नारी नारी कलंकित वाते विहिरीचं कोच ओरे सारू आपण प्रतिमा जपाडताना आपल्याला दुसरं आपण जे नायकण स्वतः समजलीचा तो आपण वो राती नायकणेरो काम आपण किरचा करण मग स्टेज पेटीचो को मारी याडी बनेन मारी भेनेनो मारे भोजाईचो कोई मार कोई भेनेचो मार फुफीचो कोई मासीचो એનું શેરમાં વિનંતી કરું છું. संघटना बनावून ही कमी संघटना તમારે બન જાય हुए जाय घणे कमी तरेर माई आपण जिल्हा जिल्हा आपण पदग्रहण देरेचा आणि मग તમારે देखो છું खूप आचे तरार प्रोग्राम आणि आचे तरार प्रेझेंटेशन आता तुम लोग करीचो તમારે ખરોચ ગળજર ગાટે ગંદી નવળ કરું છું आणि आता मग थांबू છું का तो घणो टाइम येतो 3:30 वाजले तर वाटत 4 वाजे 5 वाजे टायमिंग छो आजी घणी काय नायकडे बोले नाही ओरे सारू से आणि भेने विनंती करू છું की संघटना मजबूत करे सारू તમારો स्वतःरो मन, स्वतःरो मातो आणि स्वतःरो पिसा लागे. आपण दुसऱ्याकडे मागे लगे तो लगेच कहने लग जाओ तो मांगे वाली संघटना છે. सवार તમારે निगेटिव्ह पॉइंट मध्ये चालू हो जाव. ओरे सारू स्वतः તમે जत्रा डेडिकेशन देतो आज वत्रा તમે पहिले स्ट्रॉंग करो, आयवाळे कनेम તમે देवा लोक तयार हो जाव. करतानी सेन विनंती करू છું आणि मारा आता ती शब्द थांबावचू. जय गोर, जय सेवालाल, जय नायक.
आता वेतो नंतर बहुजन समाज पार्टी यूपी माहिती आगाई ये बहुजन नेता करते हम जना सीखे सुभाषराव या बामसेफमध्ये काम करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या समाजाचं पहिले बंधन बांधावं लागेल, समाजाकडे जावं लागेल, समाजाच्या लोकांना अगोदर तुम्हाला विश्वासात घ्यावं लागेल. तुम्हाला हे तुमच्यासोबत असणारा समाज तुम्हाला कधीही मोठं करणार नाही आणि संघटनेमध्ये मोठं होणार नाही. मग काय करायचं कांशीराम साहेब? पहिले समाजाची संघटना बांधा, समाजाला मजबूत करा. समाजाचे अनेक प्रश्न आहे बंजारा समाजाचे. बंजारा समाज आणि आदिवासी समाज हे भारतामधलं असे दोन समाज आहेत. मागच्या हजारो वर्षाची अनेक लढाया लढल्या, त्या लढायामध्ये क्षत्रियाचं काम जर केलं असेल ते बंजारा समाजाने, आदिवासी समाजाने केलेलं आहे. आणि नुसतं माणसानेच केलं नाही आहे तर मुलांनी बायांनी सुद्धा काम केलेलं आहे. हे आम्हाला ठासन कांशीराम जो काळे हमने केतो कारण जिनके हम काही लोक महाराष्ट्र बंजारा कर्मचारी संघटना 1900.